नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं.
मित्रांनो, श्री शिवा आपली माणसं. तर आपण मराठी बिग बॉस सीझन पाच वरील रिअलिटी शोचा रिअल चेक करत आहोत आणि आजचा रिअल चेक होता समोर नेमकी जान्हवीचा आणि वर्षाताईचा मुद्दा होता.
वर्षाताईचा.
तर जान्हवीचा आणि वर्षाताईचं थोडं थोडं वाजलेलं आहे आणि ते वाजायचं कारण होतं की हाट फूट हिट, म्हणजे समजलं का तुला? <laughs> म्हणजे वर्षाताई असं वाटतं होतं की ॲक्टिंगमध्ये बोलते आणि जान्हवी असं वाटत होतं की एकदम मर्दाना स्टाईलमध्ये हाट फूट हिट फूट.
नाही, मला नाही कळायला हा टुटी टूप काय.
मला असं वाटतं
मला असं वाटतं जान्हवीला बिग बॉसने पूर्ण अधिकार देऊन टाकले. तू काही बोल, कोणाला बोल, कोणाला घराबाहेर काढ.
पूर्ण
अरे तू बिग बॉस आहे का? तू तिला म्हणती घराबाहेर जाय. हं?
हां, ते चुकीचं आहे बोलणं की तू घराबाहेर जाय, तू हे कर, तू ते. अरे
आणि तुला काय अधिकार दिला तिच्या अं, वर्षा मॅडमच्या पुरस्कारबद्दल बोलायला? तुला माहिती आहे का त्या पुरस्कारासाठी किती माणसाला मेहनत घ्यावं लागती? हं?
ते तिला काय माहीत नसेल, तिला कोणता पुरस्कार भेटलेला आहे, तिला पुरस्कार भेटणार बी नाही. आणि ती
ती पुरस्कार भेटायला लायकी सुद्धा लागती त्या व्यक्तीची. ती वर्षा मॅडमची लायकी आहे, ती तुझी लायकी नाही आहे निकी. आणि ती पुरस्कारबद्दल बोलती.
तिला तिला असं वाटायला लागलेलं आहे की बिग बॉस फक्त माझ्या खांद्यावर चालतो.
नाही, हा रितेश सरांनी हा मुद्दा घेतला पाहिजे उद्याच्या याच्यात. पुरस्काराबद्दल लायकी काढण्याचा मुद्दा घेतला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की खरंच पुरस्काराचा मुद्दा आणि हा मेन मुद्दा बी आहे, तर उद्याच्या विकेंडच्या वारमध्ये तो मुद्दा येईल.
तू बोल ना, तुला दुसरं काय बोलायचं बोल ना.
तो दुसरं काय बोलायचं आहे? आणि पोरण बघते, अरे ती कोणती अशी केस करते, तू काय करते?
पण आणि असं म्हणते वरतून आम्हाला माहिती तुम्हाला क- कशा ऍक्टिंगचा पुरस्कार भेटला. अरे तुला काय माहिती?
आणि तू आणि तू जलीस जलती ती तू म्हणती की आतुरणामध्ये त्यांची फक्त फ्रेंडशिप चाललेली आहे दोघांची. ती ती निकी म्हणती की तुझी त्यांची फक्त फ्रेंडशिप चाललेली आहे.
हम्म.
ती म्हणती फ्रेंडशिप नाही आहे, त्यांचं पुढं गेलेलं आहे.
आणि अजून प्लस म्हणते तुम्ही जाता पुढं हा हे करता हे करता. अगं आता जाऊ दे, आता मला शिव्या येत आहे पण मी देऊ नाही शकत लेडीज समोर, त्याच्यामुळे आपल्याला पण संस्कारी, आपण पण काही संस्कारी आहे, त्याच्यामुळे आपण शिव्या देऊ नाही शकत. पण अं, जान्हवीने आज खूप चुकीचे संवाद केलेले आणि अक्षरशः लाज वाटेल असे ऐकण्याचे.
तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा
करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा.
आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब बी करा. आणि सम तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर काहीतरी फेकून मारा तुम्ही, म्हणजे चॅनल तरी सबस्क्राईब होईल.
हम्म.
ओके, नमस्कार.
ओके, नमस्कार, धन्यवाद.